नमस्कार, मी अशोक मुरूमकर, KaySangtaa news portal मध्ये आपलं स्वागत. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची आरक्षणाची सोडत आज झाली आणि या आरक्षणा सोडतीमुळे अनेकांची निवडणूक लढण्याची इच्छा ही अपुरी राहणार आहे असं चित्र दिसत आहे. याचं कारण की या आरक्षण सोडतीमध्ये सर्वात जास्त म्हणजे आरक्षण सोडतीनंतरचं जे चित्र आहे ते करमाळा तालुक्यात महिला राज येईल असं चित्र दिसत आहे. जिल्हा परिषद गटामध्ये फक्त चिकलठाण हा एकमेव गट आहे तिथे सर्वसाधारण असं आरक्षण पडलेलं आहे. बाकीच्या जी पाच गटांमधलं आरक्षण जर पाहिलं तर तिथं सर्वसाधारण महिला, सर्वसाधारण ओबीसी महिला असं हे आरक्षण आहे. त्यामुळं एकूणच जर आरक्षण पाहिलं तर हे निवडणुका कशी होतील असं चित्र या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. यामध्ये दुसरी एक बाजू अशी आहे की हे जे सहा गट आहेत यामध्ये कोण कोण इच्छुक असू शकतं, कोण कसं लढेल अशी नावं आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण एक सर्वात महत्वाची जी बाब यामध्ये अशी आहे की जी करमाळा तालुक्यातील महत्वाचे जे गट आहेत राजकीय दृष्ट्या, म्हणजे जे प्रमुख गट आहेत ते म्हणजे पाटील गट असेल, त्यानंतर जगताप गट आहे, शिंदे गट आहे, याबरोबर बागल गट आहे. या गटातील जे म्हणजे प्रमुख आहेत, उदाहरणार्थ माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे चिरंजीव शंभूराजे जगताप यांचं देखील नाव या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने चर्चेत होतं. मात्र ते स्वतः या निवडणुकीत उतरतील का हे पाहावं लागणार आहे, कारण चिकलठाण हा गट सर्वसाधारणसाठी राखीव आहे, त्यामुळे ते या गटात लढतील का हे पाहावं लागणार आहे. याबरोबर आमदार नारायण आबा पाटील यांचे चिरंजीव ते जेऊरचे सरपंच पृथ्वीराज भैया पाटील हे देखील या निवडणुकीत उतरतील का हे पाहावं लागणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बागल गटाचे जे युवा नेते आहेत दिग्विजय बागल ते देखील या निवडणुकीत उतरतील असं चित्र होतं. मात्र त्यांचा जो बालेकिल्ला समजला जातो तो म्हणजे पांडे गट. पांडे गटातलं आरक्षण जर पाहिलं तर सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे, त्यामुळे ते घरातील कोणाला उमेदवारी देतील का हे पाहावं लागेल, किंवा त्यांना जर स्वतः निवडणुकीत उतरायचं असेल तर चिकलठाण या गटातून त्यांना उतरावं लागेल, तिथं ते उतरतील का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि त्यानंतर भाजपचे जे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य आणि भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे हे देखील वीट गटातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र तेथील देखील आरक्षण हे महिलेसाठी राखीव आहे, त्यामुळे त्यांच्या देखील घरातील उमेदवार इथे जाऊ शकतो, त्यांना थेट या निवडणुकीत उतरता येणार नाही आणि जर उतरायचं असेल तर सर्वसाधारण या जागेसाठी ते लढू शकतात. चिकलठाण या गटातून ते जावं जावं लागेल. मात्र त्यांची जी मोर्चे बांधणी होती ती पूर्णतः कुर वीट या गटातून होती आणि त्या गटातून ते निवडणूक कसे लढतील हा प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्या घरातील उमेदवारी जाईल अशी चर्चा या निमित्ताने रंगत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे हा आपण सारांश पाहतोय, बाकी कुठल्या गटात कशी नावं आहेत ती तर आपण पाहणारच आहोत. सर्वात महत्वाचं म्हणजे पांडे गटात राणी वारे या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य आहेत आणि त्या यावेळेस देखील त्या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचे पती संतोष वारे यांनी पूर्ण तयारी या निमित्ताने केलेली आहे. आपण पाहिलं की आता सीनेकाठी जो पूर आला होता त्यामध्ये ते पूर्ण ताकदीनं मदत कार्यात उतरलेले होते. त्यामुळे त्या पुन्हा या निवडणुकीत उतरतील, मात्र कोणत्या गटाकडून दिसतील म्हणजे राजकीय गटाकडून हे मात्र पाहावं लागणार आहे. या गटात सुजित तात्या बागल शिंदे गटाचे ते देखील पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचं दिसत होतं. मात्र इथं सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यानं त्यांच्या घरातील उमेदवार इथे येऊ शकतो असं चित्र सध्या आहे. अजून दुसरं कोर्टी गटाचं जर आपण पाहिलं तर कोर्टी गटात पाटील गटाच्या आणि मोहिते पाटील समर्थक ज्या सविता राजेभोसले या आहेत, त्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य होत्या, त्या पुन्हा त्यांचा मार्ग सुखकर झालेला आहे, त्या पुन्हा या निवडणुकीत उतरता उतरतील असं बोललं जात आहे, कारण तिथे सर्वसाधारण महिला असं आरक्षण पडलेलं आहे. मात्र तिथं सर्वात महत्वाची बाब अशी की सुभाष गुळवे बारामती ॲग्रोचे उपाध्यक्ष सुभाष गुळवे यांचं देखील नाव चर्चेत होतं. मात्र सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यामुळं त्यांच्या घरातील येथे उमेदवार दिला जाऊ शकतो. वनिता सुभाष गुळवे या या निवडणुकीत उतरतील असं दिसत आहे. याबरोबर वांगी गटातलं देखील आपण जर पाहिलं, वांगी गटाचा आपल्याला इतिहास माहित आहे की आमदार नारायण आबा पाटील ह्यांचा हा बालेकिल्ला समजला जातो. या गटातून माजी आमदार म्हणजे आमदार नारायण आबा पाटील यांनी सुरुवातीला निवडणूक लढली होती आणि तिथून त्यांनी त्या गटाचं नेतृत्व केलेलं होतं. त्यामुळे या गटात कुणाला उमेदवारी मिळू शकते हे पाहावं लागणार आहे. इथे सर्वसाधारण महिला असं आरक्षण आहे. आपल्या करमाळा तालुक्यात जे जिल्हा परिषदेचे सहा गट आहेत आणि बारा गण आहेत, ज्यांना गणात आरक्षण म्हणजे कुठं एस सी पडलेलं आहे, ओबीसी पडलेलं आहे, त्यांना मात्र गटाकडं निवडणूक लढवावी लागणार आहे आणि जिथे गटातून नाही तिथे गणातून निवडणूक लढवावी लागणार आहे.
चिकलठाण गटात ही तशीच परिस्थिती आहे. म्हणजे सर्वच गटात जर पाहिलं चिकलठाण गटात चंद्रकांत सरडे यांचा मात्र या निवडणुकीतून मार्ग मोकळा झालेला आहे. तिथं विकास गलांडे हे देखील सुद्धा निवडणुकीत उतरू शकतात. आणि दुसरं म्हणजे या दत्तात्रय सरडे पंचायत समितीचे माजी सभापती हे देखील या गटातून निवडणुकीत उतरू शकतात. आपण जर पाहिलं तर कोर्टी गटाचं जे आरक्षण आहे सर्वसाधारण महिला असं आरक्षण आहे आणि यामध्ये सविता देवी राजेभोसले, त्यानंतर वनिता सुभाष गुळवे, याबरोबर ऍडव्होकेट नितीन राजेभोसले यांच्या घरातील उमेदवारी दिली जाऊ शकते का हे पाहावं लागणार आहे. याशिवाय आशिष गायकवाड, काशीनाथ काकडे, बाळासाहेब पांढरे यांच्या घरातील कोण उमेदवार असणार हे पाहावं लागणार आहे. यानंतर चिकलठाण गट देखील सर्वसाधारणसाठी राखीव आहे, त्यामुळे ह्या गटात खूप चुरशीची निवडणूक होऊ शकते. येथे चंद्रकांत सरडे, विकास गलांडे, सागर पोरे, दादा चौगुले, दत्तात्रय सरडे, अक्षय सरडे आणि याबरोबर आताच म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत ज्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि आता ते भाजपमध्ये आहेत ते म्हणजे प्राध्यापक रामदास डोळसर हे देखील या निवडणुकीत उतरू शकतात. धनंजय डोंगरे हे निवडणुकीत उतरतील का हे पाहावं लागणार आहे. याशिवाय इतर देखील इतर इच्छुक असू शकतात. त्यानंतर वांगी गटातलं जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य नीलकंठ देशमुख यांच्या घरातील कोण उमेदवार असू शकतो का किंवा उदयसिंग देशमुख देखील याच गटातील आहेत, त्यामुळे ते त्यांच्या घरातील उमेदवारी देतील का हे पाहावं लागणार आहे. इथे सर्वसाधारण महिला असं आरक्षण आहे. येथे शेटफळचे दादासाहेब लबडे हे जगताप गटाचे समर्थक आहेत आणि जगताप गट या जागेवरती दावा करणार का ते पाहावं लागणार आहे. याबरोबर अतुल पाटील यांच्या घरातील देखील इथे उमेदवार येऊ शकतो. याशिवाय म्हणजे शेलगाव येथील अमर ठोंबरे यांच्या घरातील किंवा वांगी नंबर तीन येथील रामेश्वर तळेकर यांच्या घरातील कोण उमेदवार असू शकतो का हे पाहावं लागणार आहे. मात्र येथे उमेदवारी देताना पाटील गटाकडे खूप इच्छुक आहेत. त्याचबरोबर इतर जे गट आहेत बागल असतील किंवा जगताप असतील, शिंदे असतील यांच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्याचं आपल्याला दिसत आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे केम केम जो गट आहे तो देखील केम महत्वाचा गट आहे. इथे मोहिते पाटील समर्थक अजित तळेकर यांचा हा बालेकिल्ला आहे आणि त्यांच्या घरातील एक कोणाला तरी इथली उमेदवारी जाऊ शकते पाटील गटाकडून असं बोललं जात आहे आणि तिथे ती उमेदवारी जाईल. हा ओबीसी महिलेसाठी हा राखीव गट आहे. इथे महावीर तळेकर यांना यांच्या यांच्या देखील घरातला विचार केला जाऊ शकतो. याबरोबर जगताप गटाचे जे खंदे समर्थक आहेत ते म्हणजे सागर दौंड किंवा शिंदे गटातील अण्णा साहेब पवार यांच्या उमेदवारीचा इथे विचार केला जाऊ शकतो. यांच्या घरातील इथे उमेदवारी मिळू शकते. याबरोबर विलास राऊत यांचं देखील नाव इथं समोर येत आहे. आणि त्यानंतर वीट जो गट आहे, वीट येथे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षण आहे. इथे बिभीषण आवटे यांच्या घरातील उमेदवार असू शकतो. याशिवाय गणेश चिवटे हे इथे उप म्हणजे प्रमुख दावेदार होते शिंदे गटाकडून किंवा महायुतीकडून, मात्र तिथं त्यांच्या घरातील उमेदवार असू शकतो. याबरोबर पंचायत समितीचे माजी सभापती गहिनीनाथ ननवरे, याशिवाय सतीश नीळ यांच्या घरातील इथे उमेदवार असू शकतो आणि ते तिथे जागेसाठी दावेदार ठरू शकतात. पांडे गटाचा आपण पाहिलंच. पांडे गटाचा जर विचार केला तर तिथे राणी वारे आहेत, सुजित तात्या म्हणजे जे संजय मामा शिंदे यांच्या गटातील जे प्रमुख आहेत त्यांचे मंडळींचा अश्विनी बागल यांचा या ठिकाणी विचार होऊ शकतो. याबरोबर सावंत गटात देखील या जागेसाठी प्रमुख दावेदार आहेत. पाटील गटाकडे ते उमेदवारी मागू शकतात किंवा राजकारणात कशी युती होईल, महायुती होईल, आघाडी विकास आघाडी कसं होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र या ठिकाणी ते देखील दावेदार आहेत. याशिवाय आता जे सध्या शिंदे गटात आहेत आणि या भागातील डॉक्टर प्रदीप कुमार जाधव पाटील यांच्या घरातील अजिंक्य जाधव पाटील यांच्या घरात देखील उमेदवारी दिली जाऊ शकते. येथे डॉक्टर अमोल घाडगे, देवानंद बागल असतील किंवा या भागातील विनय ननवरे आहेत यांच्या घरातील कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते का किंवा हे उमेदवारीसाठी इथे इच्छुक आहेत त्यांचा विचार केला जाऊ शकतो का हे आपल्याला पाहावं लागणार आहे. येथील आरक्षण हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. आपण जे आता पाहिलं हे चर्चेतले नावं आहेत. अनेक बदल होऊ शकतात का तर ही निवडणूक आहे. बागल गट, जगताप गट, शिंदे गट आणि पाटील गट ही जी करमाळा तालुक्यातील प्रमुख चार गट आहेत यामध्ये कोण कोणाबरोबर जातं, कोण कोणाची युती आघाडी होती हे पाहावं लागणार आहे. मात्र अनेक ठिकाणी पारंपरिक विरोधातल्या लढती होतील असं आपल्याला या आरक्षणावरून दिसत आहे. या निवडणुकीचा आपण एक बारकाईने जर विचार केला तर म्हणजे कालच्या विधानसभा निवडणुकीत जे चित्र होतं, विधानसभा निवडणुकीत जगताप आणि पाटील गट एकत्रित होते, बागल गट स्वतंत्र होता. त्यानंतर शिंदे गट स्वतंत्र निवडणुकीत निवडणूक रिंगणात उतरलेला होता. शिंदेबरोबर चिवटे होते.
म्हणजे ह्या जर सगळा सारासार विचार जर केला तर ह्या निवडणुकीच्या निमित्ताने महायुती म्हणून कोण कोण बरोबर येणार का तर आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आपण पाहिली, या निवडणुकीत चित्र वेगळं होतं, विधानसभा निवडणुकीत चित्र वेगळं होतं, त्यानंतर आताची जी ही निवडणूक आहे त्या निवडणुकीत चित्र वेगळं असणार आहे. मात्र ही जी पारंपरिक गट आहेत त्या गटांमध्ये ही लढत होईल असं तरी सध्या चित्र आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आपण असेच आणखी वेगवेगळे व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्ताने नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा कळवा. आपण पंचायत समितीच्या निवडणुकीचा देखील स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. मात्र हे जे आपण पाहिलं की चर्चेतली नावं असतील, अनेक चर्चेत आहेत, अनेक जण इच्छुक आहेत, कारण गेल्या दोन तीन वर्षापासून प्रशासक होता माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या काळात एकही निवडणूक झाली नव्हती, त्यामुळं या निवडणुकीत त्यांच्याकडे देखील संख्या इच्छुकांची मोठी आहे. पाटील गटाचा जर विचार केला तर पाटील गट पाटील गटाला म्हणजे विधानसभा निवडणुकीत जगताप असतील, सावंत असतील यांनी एकत्रित विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यामुळे त्यांच्याकडे देखील जागेचा दावा करणाऱ्या इच्छुकांची संख्या मोठी आहे. बागल गटाकडे देखील इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे, मात्र उमेदवारी कोणाला मिळणार, निवडणूक दुरंगी होणार की बहुरंगी होणार हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.